Tejonidhi लोहगोल भास्कर है गगनराज, तेजोनिधि लोहगोल दिव्य तुझ्या तेजाने झगमगले भुवन आज, हे दिनमणि व्योमराज भास्कर है गगनराज तेजोनिधि।
नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. कट्यार या नाटकातलं पुरुषोत्तम दारव्हेकर यांचं नाट्यगीत आपण आत्ता ऐकलं, ते भक्ती पागे यांनी आपल्यासाठी गायलं होतं. मूळ गीत पंडित वसंतराव देशपांडे यांनी गायलंय आणि त्याचं संगीत अभिषेकी बुवांचं आहे. आजचा विषय अर्थातच सूर्याचा आहे. आपण सगळ्यांनी एक गाणं ऐकलंय, मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. हे गाणं सूर्यदेवतेबाबत खरं ठरतं, अगदी डिट्टो नाही पण काही प्रमाणात. असं मी तुम्हाला म्हटलं तर तुम्ही म्हणाल, हॅ, काही काय बोलताय राव. अहो पण मंडळी, मी खरंच सांगतोय आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला दाखवणार पण आहे. रोज उगवणारा सूर्य माणसासाठी किती महत्त्वाचा आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. कालचा दिवस किंवा कालची रात्र एखाद्या वाईट स्वप्नाप्रमाणे जरी गेली असेल तरी आज उगवलेला सूर्य आपल्यासाठी चांगली वार्ता घेऊन येईल या आशेवरती माणूस जगतो. ही आशा माणसासाठी फार महत्त्वाची आहे. सूर्य हा केवळ प्रकाश देतो असं नाहीये, तर तो अखिल सृष्टीसाठी जीवनाचा स्रोत आहे. पंचमहाभूतांमधलं तेजाचं प्रतीक म्हणून माणूस सूर्याचं पूजन फार प्राचीन काळापासून करत आलाय. सिंधू संस्कृतीमध्ये सूर्याचं अंकन असलेल्या मुद्रा आपल्याला दिसतात. ऋग्वेदामध्ये सूर्यावरती 10 सूक्त आहेत. आत्ता आपण सूर्याला वेगळ्या नावांनी ओळखतो, म्हणजे उदाहरणार्थ रवी, आदित्य, मित्र. पण वैदिक काळामध्ये सूर्य आणि या देवता वेगवेगळ्या होत्या, त्यांचे स्वतंत्र उल्लेख वेदांमध्ये आढळतात. नंतरच्या काळामध्ये या सगळ्या देवता सूर्यामध्ये मिसळून गेलेल्या आपल्याला दिसतात.
मी म्हटलं तसं ऋग्वेदामध्ये सूर्यावरती 10 सूक्त आहेत. माणसाला सूर्य जसा दिसतो तसंच वर्णन वेदांमध्ये त्याचं येतं. म्हणजे असं की सूर्य हा फार दूरचं पाहतो, सूर्य हा विश्वाचा हेर आहे, माणसाची चांगली वाईट कृत्य तो पाहत असतो, तो अंधाराला फेकून देतो, दिवस मोजतो, लोकांचं रोग किंवा लोकांचे रोग आजार तो दूर करतो, दुःस्वप्न त्यांची तो पळून लावतो, तो देवांना आणि माणसाला प्रकाश देतो. सूर्याची कल्पना अशी केली की सूर्य रथात बसलाय आणि तो रथातून विहार करत असतो. त्याच्या रथाला एतश नावाचा एक घोडा किंवा 7 घोडेही असतात. सूर्य हा आकाशामध्ये विहार करतो, त्यामुळे त्याला पक्षी असंही म्हटलं जातं, त्याला सुपर्ण म्हटलं जातं. तो काही वेळेला वृषभ दिसतो किंवा काही वेळेला तो अश्वही असतो. सूर्य हा कश्यप ऋषी आणि आदिती यांचा पुत्र आहे असं वेदांमध्ये काही ठिकाणी आपल्याला वाचायला मिळतं. तो उषस देवतेचा मुलगा आहे असेही उल्लेख येतात. उषस म्हणजे पहाट. देवांनी समुद्रामधून सूर्याला काढलं आणि आकाशात ठेवलं असंही म्हटलं जातं. सूर्याच्या प्रतिमांचं पूजन भारतात नेमकं कधी सुरू झालं हा फार रंजक विषय आहे. त्याचा संबंध थेट कृष्णाच्या मुलाशी म्हणजे सांब याच्याशी येतो. सांब उपपुराणामध्ये याच्या कथा आपल्याला वाचायला मिळतात. या कथांनुसार कुरुक्षेत्राच्या युद्धानंतर सांब याला कुष्ठरोग झाला आणि तो बरा करण्यासाठी त्यानं सूर्याची उपासना सुरू केली. त्यासाठी त्यानं मुलतानला सूर्याचं मंदिर बांधलं. हे मुलतान आज पाकिस्तानमध्ये. त्यानं सांबानं सूर्यमंदिर बांधलं खरं, पण सूर्याच्या पूजेसाठी त्याला सुयोग्य पुरोहित भारतात मिळेना, म्हणून मग त्यानं शाकद्वीपामधल्या मग नावाच्या ब्राह्मणांना भारतात आणलं. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हा शाकद्वीप हा प्रदेश नेमका कुठला होता आणि मग हे लोक कोण होते?
अभ्यासकांच्या मते शाकद्वीप हा भाग म्हणजे रशियाचा दक्षिणेचा भाग आणि कझाकिस्तानचा पश्चिमेचा भाग यामधला प्रदेश आहे. या शाकद्वीपामध्ये त्या काळामध्ये तीन प्रकारचे उपासक राहायचे, तीन पंथ राहत होते तिथे. एक पंथ अग्नीची उपासना करायचा, दुसरा पंथ हा सोमाचा उपासक होता आणि तिसरा पंथ मित्र या देवतेची उपासना करायचा. यातल्या अग्नी आणि मित्र या देवतांच्या उपासकांमध्ये एकदा भांडण झालं आणि त्यातले मित्राचे उपासक, मित्राचे अनुयायी ज्यांना भोजक किंवा मग या नावाने ओळखलं जायचं ते भारतात आले. अर्थात दुसऱ्या कथेनुसार तुम्हाला म्हटलं तसं की सांबानं भोजकांना किंवा मग ब्राह्मणांना सूर्याच्या उपासनेसाठी भारतात आणलं. या दोन्ही कथा आपल्याला वाचायला मिळतात. थोडक्यात काय, तर शाकद्वीपामधल्या मग नावाच्या ब्राह्मणांनी भारतामध्ये सूर्योपासना सुरू केली. इथं सूर्योपासना म्हणजे मी सूर्याच्या प्रतिमांचं पूजन असं म्हणतोय. सूर्य ही देवता त्या आधीपासून भारतात होती याविषयी बिलकुलही दुमत नाहीये. मेगास्थेनिस हा ग्रीक राजदूत इसवी सनापूर्वी तिसऱ्या शतकाच्या शेवटी भारतात आला. पाटलीपुत्र भागामध्ये त्यानं सूर्योपासना पाहिल्याची नोंद केली आहे. ग्रीकांचा सूर्य म्हणजे ग्रीकांचा देव सूर्यदेव, त्याचं नाव हेलिओस. हेलिओसचं चित्रण ग्रीक राजांच्या नाण्यांवरती आहे. अगदी तसंच हेलिओस सारखं चित्रण बोधगयेतल्या एका शिल्पातही आहे. पुण्याजवळ जे भाजे लेणं आहे त्या भाजे लेण्यामध्येही सूर्याचं शिल्प कोरलेलं आहे. या दोन्ही शिल्पांमध्ये सूर्य रथात दिसतो. पांचाल आपल्याकडे भारतामध्ये ठोकीव नाणी किंवा पंच मार्क कॉइन्स ही प्राचीन नाणी समजली जातात. पांचाल जनपद जे होतं त्या पांचाल जनपदाच्या मित्रवंशाच्या राजांच्या पंचमार्क कॉइन्समध्ये, आणि राजांची नावंही पहा, सूर्यमित्र आणि भानुमित्र. तर ह्या सूर्यमित्र आणि भानुमित्र यांच्या पंचमार्क कॉइन्सवरती सूर्याचं अंकन केलेलं आपल्याला दिसतं. यातला सूर्य हा मनुष्य रूपातला किंवा पुरुष रूपातला नाहीये, तर तो प्रतिकात्मक रूपात त्याला दाखवलाय. यानंतरचा काळ म्हणजे कुशाणांचा काळ, इसवी सनाचं पहिलं शतक ते तिसरं शतक.
या काळामध्ये सूर्याच्या प्रतिमांमध्ये आश्चर्यकारक बदल झालेले दिसतात. सूर्याच्या पायामध्ये उंच बूट, पायघोळ झगा आणि डोक्यावर बसकी टोपी अशा रूपांमध्ये सूर्याच्या प्रतिमा दिसू लागतात. या वेशभूषेला उदिच्य किंवा उत्तर भारतीय वेशभूषा असं म्हटलं जातं. हा उघड उघड बाहेरच्या देशांचा किंवा बाहेरच्या देशांमधल्या संस्कृतीचा प्रभाव आहे. मग ते ग्रीक असतील, कदाचित इराणी असतील किंवा सिथियनही असतील. सूर्याच्या प्रतिमांवरील हा परकीय प्रभाव किंवा बाह्य संस्कृतीचा प्रभाव पुढची काही शतकं आपल्याला पाहायला मिळतो. पायातले बूट, चपला घराबाहेर काढणारी आपण माणसं, मंदिरात जाताना चपला घालणं किंवा बूट घालणं याची कल्पना पण आपण करू शकत नाही. पण इथं जर देवाच्या पायामध्ये म्हणजे सूर्याच्या पायामध्ये बूट दिसायला लागले, मग तेव्हाच्या भारतीय माणसांनी ह्या बुटाशी, देवानी घातलेल्या जोड्यांशी कसं काय जुळून घेतलं? ज्या लोकांना देवाच्या पायामध्ये बूट दिसणं रुचलं नाही त्यांनी देवाचे पाय पाहू नयेत अशा कथा रचल्या आणि यातून अनेक गमतीदार गोष्टी पण आपल्याला वाचायला मिळतात. सूर्याची बायको संज्ञा, तिचा पिता म्हणजे विश्वकर्मा किंवा त्वष्टा. एकदा संज्ञेनं वडिलांना सांगितलं की सूर्य हा बेढब आहे, तर त्याला जरा सुडौल करा, त्याला सुबक करा. मग त्वष्ट्यानं करवतीनं सूर्याला तासायला सुरुवात केली आणि तो तासत तासत सूर्याच्या गुडघ्यापर्यंत आला. पण गुडघ्यापर्यंत जेव्हा त्वष्टा आला त्यावेळेला सूर्याला ते काही सहन होईना आणि मग त्वष्ट्यानं तासण्याचं काम थांबवलं आणि त्यांनी असं म्हटलं की सूर्याचा गुडघ्याच्या खालचा भाग दाखवू नये, तो भाविकांनी पाहू पण नये, असे संकेत यातून तयार झाले. भारतीयांनी सूर्याच्या पायामधल्या बुटांशी जुळून असं घेतलं. कथांमधून त्यांनी सूर्याच्या पायातले बूट झाकून टाकले. तेजोनिधी लोहगोल या नाट्यगीतामध्ये पुरुषोत्तम दारव्हेकरांनी शेवटी असं म्हटलंय, लिहिलंय, ज्योतिर्मय मूर्ती तुझी ग्रहमंडल दिव्य सभा. सूर्याची शिल्प, सूर्याची ज्योतिर्मय शिल्प आणि त्याचं ग्रहमंडल खरोखरच दिव्य आणि विस्मयकारक आहे. सूर्याच्या शिल्पांविषयी आपण पुढील भागामध्ये बोलूया. माझ्या मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या व्हिडिओ मालिकेमध्ये मी आजपर्यंत सरस्वती, गंगा आणि अग्नी या देवतांविषयी बोललोय. तुम्ही ते भाग ऐकले नसतील तर जरूर ऐका. तसंच माझा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.
ओम सूर्याय नमः.